मराठी कामगार सेनेच्या अध्यक्षाचे राज ठाकरेंसह अमित ठाकरेंवर मारहाणीचे आरोप.
आता राजगडमध्ये मी कामगारांची साईड घेतली म्हणून अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला. हे ठाकरे आहेत की गुंड आहेत?
आरोपांनंतर मनसेचे दोन गट आमने सामने. मनसेच्या दोन गटात तुफान राडा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा या गाण्यातील ओळीप्रमाणे आणि विशेषतः मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून न्याय मागणारा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पण आता याच पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये दोन गट पडले असून तुफान राडाही झालाय. या राड्याचं कारण म्हणजे मराठी कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह मनसे नेते आणि राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यांच्यावर केलेले मारहाणीचे आरोप. आता पाहूयात या राड्याची क्रोनॉलॉजी काय. मराठी कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांनी गाडीत बसून Facebook लाईव्ह केलं. त्यावेळी महेश जाधव हे जखमी अवस्थेत होते. त्यावेळी माथाडी कामगारांच्या हक्काचं काम मिळण्याबाबत न्याय मागण्यासाठी काही माथाडी कामगारांसह मी अमित ठाकरे यांच्याकडे गेलो होतो. त्यावेळी आमच्यात वादही झाला. अमित ठाकरे यांनी मला मारहाण केली, मराठी माणसांचे हे दलाल आहेत, राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष दलाल आहे, असे एक ना अनेक आरोप Facebook लाईव्हच्या माध्यमातून महेश जाधव यांनी केले.
आता विषय तुम्हाला सविस्तर सांगतो काय घडलं ते. आज हे सर्व कामगार हे सर्व कामगार अमित ठाकरेंकडे न्याय मागायला गेले होते की ह्यांना, ह्या माथाडी कामगारांना ह्या माथाड्यांचं हक्काचं काम मिळावं, ह्यांच्यासाठी मी भांडत होतो. त्यांचा विनय अगरवाल नावाचा मित्र अमित ठाकरे, राज ठाकरे, जर मला मारायचं तर ना जीव मारून टाका, पण मी हे सोडणार नाही. अशा प्रकारे जर ह्यात मोगलाई असेल, मराठी मराठी करायचं तर मराठीच्या नावावर अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे आहेत, थोतांड ठाकरे. हे मराठी माणसाचे कैवारी नाही आहेत, हे व्यापाऱ्यांचे कैवारी आहेत, व्यापाऱ्यांचे दलाल आहेत, दलाल. राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पक्ष हा दलाल आहे, फक्त वसुली बहादूर करणारा पक्ष आहे, ह्याच्या पलीकडे काही नाही आहे. मी मला ह्या सगळ्या Facebook लाईव्ह तर माझा जीव पण घेतला घेतील, मला मारून टाकतील, माझा मर्डर होईल, पण मी ह्या विषय सोडणार नाही. ह्या गरिबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा विषय सोडणार नाही. राज ठाकरे आणि राज ठाकरे त्याचा सहकारी अमित ठाकरे, अमित ठाकरे आणि त्याचे ते चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला, आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा. कसा बसा जीव वाचवून आलो ह्या माथाडी कामगाराच्या, ह्या माथाडी कामगारांना मला पळवून आणलंय तिथून, वाचवलं यांनी मला. राजगडच्या खाली, राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारले. काय करायचं?
हे काय आहे नेमकं, काय आहे? राज ठाकरे दाखवतात एक, करतात एक. वीस वर्ष घालवले त्या राज ठाकरेंबरोबर, पण राज ठाकरेचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणीखोर आहे.
मराठी कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांनी Facebook लाईव्हच्या माध्यमातून केलेल्या आरोपांनंतर मनसे कार्यकर्ते आणि माथाडी कामगार यांच्यात खारघरमधील मेडिकवर रुग्णालयाच्या बाहेर मोठा राडा झाला. तर मनसे प्रवक्ते योगेश चिल्ले यांनी महेश जाधवांच्या आरोपांवर खुलासा केला. महेश जाधव यांच्याबाबत कामगारांच्या अनेक तक्रारी पक्षाकडे सातत्याने येत होत्या. कामगारांची फसवणूक करून जाधव त्यांच्यावर अरेरावी करायचे, त्यामुळे त्या वादातून कामगारांनी जाधव यांना मारहाण केल्याचं मनसे प्रवक्ते योगेश चिल्ले यांनी सांगितले.
मराठी कामगार सेनेच्या माध्यमातून महेश जाधव हे अनेक बिल्डरांना पत्र टाकत होते, अनेक बिल्डरांकडून खंडणी मागत होते. या सगळ्याच्या तक्रारी या सातत्याने राजगडवरती येत होत्या. अनेक कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांचे राजगडवरती तक्रारी येत होत्या की मराठी कामगार सेनेच्या माध्यमातून आमची पिळवणूक सुरू आहे, आम्ही कामगारांची देणी देण्यासाठी तयार आहोत, मात्र कुठेतरी ती देणी देण्यासाठी सुद्धा अडसर केला जातोय आणि त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काही मागण्या केल्या जात आहेत. याबद्दल मराठी कामगार सेनेच्या अध्यक्षांना सातत्याने सूचना देण्यात आला, त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची त्यांना बऱ्याच वेळा सांगण्यात आलं होतं, परंतु त्यानंतरही त्यांनी त्यांचे हे प्रकार थांबवले नव्हते. आज पक्षाच्या कार्यालयामध्ये अनेक कामगार आले होते, त्यांचं तेच म्हणणं होतं की महेश जाधव यांना आमच्या समोर बोलवा, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे. ज्यावेळी महेश जाधव हे कामगारांच्या समोर आले आणि त्यांनी कामगारांनी ज्यावेळी त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्याची उद्धटपणे त्यांनी उत्तरं दिली, त्यावेळी कामगारांनी प्रक्षुब्ध होऊन त्यांच्यावरती हात टाकला. महेश जाधव यांना माननीय अमित साहेब यांनी बाजूला केलं, त्यांनी त्यांना वाचवलं, तिथून कामगारांपासून वेगळं केलं. यानंतर सुद्धा महेश जाधव जर त्यांच्यावरतीच आरोप करत असतील तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही.
दरम्यान या सगळ्या प्रकारानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार मराठी कामगार सेना या संघटनेची आणि त्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे असे प्रसिद्धीपत्रक मनसे अधिकृत या ट्विटर अकाउंटवर पोस्ट करण्यात आले आहे. यामध्ये म्हटले आहे की मराठी कामगार सेना या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली असून त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी अथवा पक्षाची अंगीकृत संघटना महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेशी कोणताही संबंध नसेल. त्यामुळे मराठी कामगार सेनेच्या कोणत्याही भूमिकांशी मराठी कामगार सेनेच्या पदाधिकारी सदस्यांशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या राजकीय पक्षाचा पक्षाच्या इतर अंगीकृत संघटनांचा कोणताही संबंध नसणार, अशा आशयाचं पत्र मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्या स्वाक्षरीनिशी पोस्ट करण्यात आले आहे. तुम्हाला मनसेमधील या अंतर्गत वादाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.